Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा. सटाणा तालुक्यातील साल्हेर पैकी तुपविहीरपाडा येथे रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ता. साल्हेरपैकी तुपविहीरपाडा परिसरात स्थापत्य विभागाचा भोंगळ कारभाराचा फटका साल्हेरपैकी तुपविहीरपाडा नागरिकांना सोसावा लागतोय. खड्ड्यांचा अंदाज येत नसल्याने दिवसेंदिवस अपघातांमध्ये वाढ होण्याचे प्रमाण वाढले आहे. खड्डे बुजून रस्त्यांचे नूतनीकरण त्वरित करावे, अशी मागणी साल्हेरपैकी तुपविहीरपाडा येथील नागरिकांसह वाहन चालकाकडून केली जात आहे. अनेक रस्त्यांची चाळण झाली आहे. उखडलेल्या रस्त्यांमुळे अपघाताचे प्रमाण वाढले आहे. त्यामुळे नागरिकांचा नाहक बळी जात आहे, परंतु प्रशासन कायमस्वरूपी तोडगा काढत नसल्याचे तक्रार नागरिकांनी केली आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी कांतीलाल गांगुर्डे, सटाणा.
आता कोण येणार ती म्हणजे लवकर काळजी करायला पाहिजे ना. तर का ठोकाय ग्या मग नंतर काळजी करायला लागत तो. हं?
दोन तीन
मग तो नंतर आम्ही बोमटा मारा नाक हे अगोदर करायला पाहिजे राय. म्हणजे जर खडा पडी गया, एखादं अपघात मरी गया, एखाद बारीक पोरा येतात काय याच्या इकडली साईड तिकडली साईडला इकडे पाणी आहे.
गाडीवाला पडी गया ताट.
मग का गाडीवाला पडी गया.
मग या गाडीवाला आंगली बाजू सांभाळवा का तंगली बाजू सांभाळवा? दोन्ही बाजू गाडी येऊन येते, एक बाजू साईड धरायला जमत नाही ना. काही रस्त्याला म्हणजे कोणीच काळजी लेत नाही आता. काही गटार नाही, मग गटार बांधा ना आता.
गटार पाणी एक सगळा एककडे ये, थोडा गाव महिला पाणी एककडे गटार एक करायला पाहिजे ना ती. तो सगळा गाव महिला पाणी येईन, सगळा रस्तावरच जातो खालपर्यंत. काय या पायी चालता त्या माणसाचा रस्तावर शिक नाही पडता. जरा ती तेवढी तरी व्यवस्था घ्या ना सरकारने बी. काय नको ना.
दोन एक म्हणजे आठ खाल पडी गईला.
पडी राहिलेत लोक तर म्हणून आम्हाला हे आता काही वाटणार त्यामुळे आम्ही आता सांगू द्या काढू काही गोष्टी आता. त्यामुळं गावकरी झाला काही बलवी नाही आम्ही चालू दिला एवढा.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.